Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पोहा पालक कटलेट बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. हे कटलेट अगदी कमी वेळात खायला खूप छान लागणारे, घरच्या साहित्यात बनणारे आणि टेस्टी, लहान मुलांना खूप जास्त आवडणारे असे हे कटलेट आहे. तर यासाठी दोनशे ग्राम मस्त हिरवागार पालक घेतलेला आहे. पालक छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. एकशे पन्नास ग्रॅम जाड पोहे घेतलेले आहेत. पोहेसुद्धा छान दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहे. पोहे छान जास्त पाण्याने धुतले की छान हे सॉफ्ट होते. आपल्याला इथे सॉफ्ट असे पोहे पाहिजे आहेत. तर बघू शकता हे पोहे मस्त सॉफ्ट असे झालेले आहेत. इथे पालकसुद्धा चिरून घेतलेला आहे. आता बटाटे घेऊ. तर इथे मी बटाटे आधीच बॉईल करून ठेवलेले आहे. इथे चार बटाटे घेतलेले आहे. हे ग्रेटरच्या साहाय्याने ग्रेट करून घेऊ. तर या बटाट्यामध्ये हे भिजवून घेतलेले पोहे टाकू, चिरून घेतलेला पालक टाकू आणि छान मिक्स करून घेऊ. हे मिश्रण अगदी एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये काही मसाले घालू. तर दोन चम्मच मी इथे लाल तिखट घालत आहे. तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा चम्मच हळद घातलेली आहे. जिरे पूड घालू, धने पूड, अद्रक लसूण पेस्ट, दोन तीन हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, आमचूर पावडर, चवीनुसार मीठ घालू आणि हे पूर्ण छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी एकजीव करायचं आहे. याच्यात छान असा गोळा तर तयार करून घ्यायचा आहे. हे कटलेट लहान मुलांना खूप जास्त आवडतात. अगदी लहानांपासून मोठ्यांना हे कटलेट आवडतात. आपण चहासोबत सुद्धा हे कटलेट खाऊ शकतो, खूप छान वाटतात. तर बघू शकता इथे असा गोळा तयार करून घेतलेला आहे. अगदी कमी वेळामध्ये घरच्या साहित्यामध्ये हे कटलेट बनतात.
असे हे हेल्दी कटलेट आज आपण बनवणार आहोत. तर इथे मी हाताला थोडं तेल लावून घेतलेलं आहे. बघू शकता अशा अशा प्रकारे आपल्याला सर्व कटलेट तयार करून घ्यायची आहे. तेल मी आधीच गरम करून ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत पाहिजे तेव्हाच आपले कटलेट छान होतात, नाहीतर तेल गरम झालं नाही तर हे कटलेट तेलामध्ये विरघळतात. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची, तेल छान कडकडीत पाहिजे आणि एक मिनिटपर्यंत बिलकुल हात लावायचा नाही कटलेटला. तर बघू शकता इथे छान कटलेट झालेले आहे. दोन्ही साईडनी कटलेट छान उलटून पालटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सर्व कटलेट तयार करून घेऊ. फक्त तेल छान गरम झालं पाहिजे याचीच काळजी घ्यायची आहे. मस्त सोनेरी रंगावर आपल्याला हे कटलेट तळून घ्यायचे आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता मस्त क्रंची आणि क्रिस्पी असे कटलेट तयार झालेले आहेत. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत.